व्हिडिओ काढला, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे बरं का, व्हिडिओ आहे. उभार. हा, कसं प्लेट आहे खिचडी?
दहा रुपये, वीस रुपये.
हा, व्हेरी. कसं आहे बोर? बोर कसं प्लेट? हा, कसं प्लेट? दहा रुपये. हा, काय बोर काय आहे?
चिवडा
हा हा, कसं प्लेट?
पाच रुपये.
हा, काय आहे ग? काय आहे? बेस्ट. कसं प्लेट आहे? बर बर, छान छान. काय खालो खालो. हा हा, काय आहे का तुझ्याकडं? काय आहे? कसं देतेस? दहा रुपयाला दोन. हा, ठीक ठीक. काय खावलं ग? किती प्लेट घेतला? हा हा, ए ए काय आहे का तुझं विक्रीला?
आलू भजे.
कसं देऊ लागला?
दहा रुपयाला.
हा, आतापर्यंत विकलंय का भरपूर? हा, काय खावला लाव ग? जोरात बोल. किती कसं घेतलात?
दहा रुपये प्लेट.
Very good. हा, काय रे, कसं प्लेट घेतलास? Very good. हा, काय रे तुझ्याकडे? चिप्स आहेत. कसं आहे प्लेट? कसं प्लेट आहे? दहा रुपये.
असं जरा असं. हा हा, कसं का कसं प्लेट आहे?
पाच रुपये प्लेट आहे.
काय आहे ते?
गुलाबजामुन.
किती, एक का दोन? पाच रुपयाला?
एक.
हा, खिचडी कसं आहे?
पाच रुपयाला प्लेट.
पाच रुपयाला प्लेट. बर, गुलाबजामुनवर खिचडी फ्री फ्री आहे का?
काय?
गुलाबजामुनवर खिचडी फ्री फ्री आहे का?
नाही म्हणा.
हा
हुशारात लेकरं.
हा, मग
हा हा, वा झालं.
पाच दिलो बघा.
छान लागलं का रे?
हा, एक नंबर नगर बाबा.
छान आहे का?
झालं, आता संपलं, चल घरी.
द्या पैसे, द्या, जाऊ द्या. द्या, जाऊ द्या.